अर्बन नक्षलबाबत मुख्यमंत्री शिंदेंनी केलेल्या विधानाप्रकरणी त्यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. निर्भय बनोच्या बाळकृष्ण निढाळकर यांनी Asim Sarode यांच्यामार्फत शिंदेंना नोटीस पाठवली. महाराष्ट्रात काही अर्बन नक्षल एनजीओनं इंडिया आघाडीला छुपा पाठिंबा दिला असं विधान शिंदेंनी केलं होतं. त्यामुळे शिंदेंना महाराष्ट्रातल्या अनेक अर्बन नक्षल एनजीओंची माहिती असेल तर त्यांनी माहिती पोलिसांना द्यावी, जर पुरावे नसतील तर माफी मागावी अशी मागणी नोटीशीतून करण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये काही अर्बन नक्सल NGOs आहेत आणि त्यांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला निवडणुकीच्या दरम्यान पाठिंबा दिला असं बेताल वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. त्यांचा जर रोख निर्भय बनो या लोकचळवळीकडे असेल तर मी हे सांगू इच्छितो की बाळकृष्ण निढाळकर यांच्या वतीने आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. अर्बन नक्सल्स NGO कोणत्या आहेत त्याची यादी जाहीर केली पाहिजे. जर तुम्हाला अशा कोणत्या NGO माहिती नसतील आणि परत एकदा बेताल, खोटारडं आणि दिशाभूल करणारं वक्तव्य तुम्ही केलं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे शोभत नाही. त्यामुळे त्यांनी जनतेची जाहीर माफी मागितली पाहिजे.
Zee 24 taas.